नमस्कार, Nisha's home kitchen Nashik मध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. तर आज मी बनवत आहे खूप अशी वेगळी डिश आहे. तर आपण असं रेग्युलर बनवत नाही आणि कोणाला बनवताना पण बघितली नसेल तुम्ही. तर आता थंडीचे दिवस आहे, म्हणजे हिवाळा आहे आणि हिवाळ्यामध्ये खूप सारी मेथी येते आणि त्या मेथीचे भरपूर आपण वेगळे वेगळे प्रकार बनवत असतो. तर आज असा वेगळा प्रकार आपण बनवणार आहे आणि ह्या मेथीपासून आहेत ना, तर मेथीच्या वड्या असतात ना, त्या वड्यांपासून भाजी बनवायची. तर आपण ही रेसिपी आज बघणार आहोत आणि काहीतरी वेगळी आणि एक पहिल्यांदा जरी बनवलीत ना ही रेसिपी तुम्ही तरी अजिबात पण बिघडणार नाही. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, कुठे स्किप करू नका. आणि अशी छान अशी ताजी ताजी आणि हिरवी अशी मस्तपैकी आपल्याला मेथी घ्यायची आहे आणि ती मेथी ना मस्त अशी तिचे पानं वगैरे काढून छान निसून घ्यायची. मेथींच्या वड्यांची अशी वेगळी आणि असं वेगळीच भाजी बनवायला घेते आपण रोजच्या जेवणामध्ये. आणि आपण तुम्ही कधी कदाचित बघितली पण नसेल ही अशी ह्या प्रकारे भाजी बनवतात. तर पहिल्यांदा जरी ही भाजी बनवलीत ना तर एकदम छान अशी बनवून तयार होते आणि खूप टेस्टी पण होते. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, कुठे स्किप करू नका. आणि अजून जर तुम्ही माझा चॅनल सबस्क्राईब केलेला नसेल तर नक्की सबस्क्राईब करून घ्या. आणि इथं आहेत ना मी छान अशी मेथी इथनं निसून घेतली होती व्यवस्थित. आणि काय केलं आहेत मी इथं अशी गावठी मेथी घेतली आणि ती आहेत ना असं त्याला फक्त पानं पानं घेतले, त्याचे देठ वगैरे अजिबात पण घेतलेले नाहीये. आणि ती छान अशी स्वच्छ धुवून पण घ्यायची आपल्याला. आणि धुवून घेतल्यानंतर ना तीन ते चार तास मी इथं ना वाळून घेतली ती, अजिबात पण त्याला पाणी ठेवलेलं नाहीये. <clears throat> आणि ना ते पाणी वगैरे सगळं त्याचं हे झालं की काय करायचं आपल्याला, पूर्ण त्याचं निथरलं वगैरे पूर्ण कोरडी झाली भाजी की एका परातीमध्ये मी याच्यामध्ये काढून घेतली आहे. आणि ती काढून घेतल्यानंतर ना याच्यामध्ये छान अशी बारीक चॉप करून घ्यायची. म्हणजे जेवढी पण बारीक होता, जेवढी आपल्याला बारीक करता येईल ना तेवढी बारीक आपल्याला ही कापून घ्यायची आपल्याला मेथी. आणि एकदम अशी बारीक कापून घेतली ना व्यवस्थित की मग येत ना आपल्याला इथं लसण घ्यायचं आहे. तर लसण पण येत ना मी इथं गावठी घेतलं आहे आणि गावठी लसण येत ना हा थोडासा मोठ्या कांड्या आहेत त्या, तर ते आपल्याला कुटून घ्यायचे आहे. हवं तर तुम्ही इथं मिक्सरमध्ये पण फिरून घेऊ शकतात, पण मी त्याच्यामध्ये ना थोडीशी टेस्टला थोडासा फरक पडतोच, पण येत ना काय हरकत नाही. पण येत ना ह्या मिक्स आपल्या खलबत्त्यामध्ये वगैरे ना थोडासा वेळ लागतो, इतका पण वेळ लागत नाही, पण मिक्सरपेक्षा थोडासा वेळ लागतो. तर म्हणून येत ना कोणी कोणी टाळतं ते करायला, पण येत ना हे याच्यामध्ये जर कुटून वगैरे जर घेतलं ना चवच एकच नंबर लागते, म्हणजे खूपच भन्नाट चव लागते याची. तर म्हणून हे कुटूनच घ्यायचं. आणि आपल्याला जशी पाहिजे असते ना पेस्ट, आपल्याला कधी कधी काय होतं जास्त बारीक पेस्ट नको असती, थोडीशी अशी दरदरी पाहिजे असती. तर मग आपण येत ना ह्या खलबत्त्यामध्ये ना जशी पाहिजे आपल्याला तशी पेस्ट आपण करून घेऊ शकतो. म्हणजे आपल्याला माहीत असतं की आपल्याला किती कुटायचं आहे, त्याप्रमाणे आपण हे कुटून घेत घेत असतो आपण. तिथे मी कुटून घेतलंय व्यवस्थित. तरी ना ह्या ज्या मुसळीचं आहेत ना हे जे लागलेलं लसण आणि जे अद्रकची पेस्ट ती काढून घेतली व्यवस्थित मी चमच्याने. आणि हे बघा छान आपल्याला जशी दरदरी पाहिजे होती ना, जास्त बारीक वगैरे नको होती म्हणून मी खलबत्त्यामध्ये कुटून घेतली आहे. तर छान झाली आहे, म्हणजे जास्त आबडधोबड पण नाही, अशी जशी पाहिजे होती तशी मला झाली आहे. तर अशी मी इथं कुटून घेतली होती व्यवस्थित. आणि ह्या वाट्या वगैरे सगळ्यात ना एका प्लेटमध्ये काढून घेतल्या होत्या मी. जेवढं पण मला साहित्य लागणार होतं ना तेवढं ह्या वाट्यांमध्ये मी काढून घेत होती. तर सुरुवातीला ना आपल्याला आता ह्या वड्या करायच्या त्यासाठी ना ते पीठ वगैरे मळून घ्यायचं आहेत ना आपल्याला, त्यासाठीच ना आपल्याला काय करायचं आहे हे आधी लसणाची गरज होती आपल्याला, लसण आणि आपली अद्रकची पेस्टची, तर ती मी इथं करून घेतली. तर याच्यामध्ये ना मी सगळी मेथी व्यवस्थित बारीक कट करून घेतली. त्याच्यामध्ये ना दीड चमच मी इथं अद्रक लसणाची पेस्ट घालून घेतली, अर्धा चमच ओवा घालून घेतला इथं, आणि इथं हळद घालून घेतली अर्धा चमच, एक चमच तीळ घालून घेतले, धना पावडर घालून घेतली आणि एक चमच लाल तिखट घालून घेतलंय आणि एक चमच हळद घालून घेतली. म्हणजे हवं तेवढं आपल्याला घालून घ्यायचंय. इथं चार चमच मी बेसन पीठ घालून घेतलंय. तर तुम्ही ना तुमच्या क्वांटिटीप्रमाणे तुम्हाला जेवढं करायचे त्या पद्धतीने तुम्ही करून घ्या. तर मी इथं ना सात ते आठ माणसांसाठी मी भाजी बनवते, तर त्यानुसार मी इथं हे सर्व साहित्य घालून घेतलंय. तर तुम्ही हे वाढवू पण शकता आणि कमी पण करू शकतात, आणि जसं तुम तुम्हाला टेस्ट हवी त्याप्रमाणे. तर इथं सर्व म्हणजे मीठ वगैरे सर्व मी इथं घालून घेतलं होतं. तर एक चमच इथं मी मीठ आधीच म्हणजे हे पीठ मळायसाठी घालून घेतलं. आणि सगळं आता हे आपल्याला हाताने कुसभरून घ्यायचंय व्यवस्थित. म्हणजे काय होतं, हाताने व्यवस्थित येत ना असं कुसभरून असं मळून घ्यायचंय. पाणी लागलं तर घालायचंय, शक्यतो पाणी लागत नाही याला, जेवढं तेवढ्यामध्ये ना होऊन जातं हे. आणि व्यवस्थित येत नाही असं मळून घ्यायचंय आपल्याला. आणि व्यवस्थित मळून घेतलं की त्याचे ना असे गोळे वगैरे करून घ्यायचे. जास्त पातळ पण नाही करायचं आणि जास्त असं असं घट्ट पण नाही करायचं. तर घट्ट केलं ना ह्या गो ह्या वड्या आहेत ना शिजल्या जात नाही मग भाजीमध्ये. तर सगळ्या अशा गोळ्या आपण आहेत ना, तर हे वडे आपण आहेत ना करून घ्यायचे आहेत. आता तुम्ही आहेत ना ज्या याच्यात टिक्की वगैरे पण करून घेऊ शकता, पण मी हे गोळेच करून घेतले. आणि थोडे छोटे मोठे तुम्ही आकार पण बदलू शकतात, पण मी मीडियम साईजचा आकार ठेवलेला आहे इथं. आणि छान आहेत ना आपल्याला आता इथं तेल घालून घेतलं मी कढईमध्ये आणि ना त्या तेलामध्ये परतून असं ते तळून घ्यायचंय. तर जास्त आपल्याला ब्राऊन वगैरे करून घ्यायचं नाही हे, तर फक्त असं आपल्याला एक तर फ्राय करायचंय. तर तुम्ही हे उकडून पण घेऊ शकतात, म्हणजे वाफून पण घेऊ शकतात. पण येत ना वाफायला थोडीशी प्रोसिजर थोडीशी जास्त होते, म्हणजे जास्त वेळ लागतो आणि तळायला थोडंसं लवकर तळणं होतं याच्यामध्ये. म्हणून हे मी तळून घेतलंय व्यवस्थित. तर हे बघा, बघू शकता तुम्ही, जास्त पण ब्राऊन वगैरे अजिबात केलेलं नाहीये, फक्त ते तळून घेतलेलं आहे. कडक वगैरे करायचं नाही बिलकुल पण आपल्याला. आणि हे फक्त तळून घ्यायचंय. तर तळत असताना ना आपल्याला हे तेलाचा कलर बदला बदललाय तुम्ही बघू शकतात, कारण की ही मेथी आहे आणि भरपूर प्रमाणात मेथी घेतलेली असल्यामुळे ना काय होतं ते थोडंसं असं तेलाचा कलर बदलतो. तर मी इथं ना सर्व हे असं तळून वगैरे घेतलं आणि इथनं एका अशा प्लेटमध्ये ना सर्व काढून घेतले होते मी. आणि आपल्याला येत नाही आता थंड करायला ठेवायचे. जोपर्यंत आपण याची ग्रेव्ही बनवतोय ना तोपर्यंत आपल्याला आता हे वडे आहेत ना आपले ते थंड करायला ठेवायचे. तर खूप छान बनते, तुम्ही पहिल्यांदा जरी बनवलीत ना तर ही रेसिपी एकदम छान बनते. तर हे बघा आतमध्ये पर्यंत येत नाही, हे छान तळले गेलेत आणि छान शिजले गेलेत. तर ह्याच प्रकारे आपल्याला असंच बनवून घ्यायचंय सर्व व्यवस्थित. आणि इथे मी काय केलंय, असे तीन ते चार मीडियम साईजचे कांदे घेतले, ते असे उभे कापून घेतले व्यवस्थित आणि ते नाही तर फ्राय करून घ्यायचे आपल्याला. आता काय करायचं माहिती आहे का, कांदा आहेत ना आपल्याला फ्राय करताना जरा काळजी घ्यायची आहे. आपण जेव्हा म्हणतो ना की काळी भाजी, काळी मसाल्याची भाजी वगैरे खाल्ल्यावरती आपल्याला त्रास होतो, म्हणजे जे जळजळ होते, जे करपट ढेकर येतात, तर ते कशामुळे होतात, ते जास्त जर कांदा आपण करपला, जास्त काळा जर केलात ना तर त्याने हे प्रकार होतात. म्हणून कांदा कापताना येत ना जरा व्यवस्थित काळजी घ्यायची आहे आणि अजिबात पण यांनी ना असं वाटत नाही आपण की काळी भाजी वगैरे खाल्ली आहे. त्याच्यामुळे आहेत ना हे व्यवस्थित भाजून घ्यायचं आहे, जास्त ब्राऊन वगैरे करायचं नाही आपल्याला, काळा काळा तर बिलकुलच करायचा नाही, पण ब्राऊन पण करायचा नाही. तर असंच मी इथं भाजून घेतलंय. थोडं थोडं तेल टाकायचं त्याच्यामध्ये, म्हणजे छान पटकन पण भाजला जातो आणि त्याला कलर पण म्हणजे असं काळा वगैरे होत नाही तो. आणि परत त्याच्यामध्ये मी काय केलंय, ज्या कढईमधून आपण ते तळून घेतलं आहेत ना त्याच्यातनं थोडंसं तेल घेतलं. इथं खोबरं आहेत ना, थोडंसं खोबरं घेतलंय, तर आपल्याला पाहिजे तेवढं खोबरं मी इथं म्हणजे अर्धी वाटी खोबरं इथं मी घेतलंय आणि ते बारीक बारीक कापून घेतलंय. तर तुम्ही असं म्हणजे किसून पण घेऊ शकतात. तर इथं खोबरं व्यवस्थित भाजल्यानंतर काय केलंय, खोबरं पण बा जास्त बारीक आपल्याला असं जास्त काळं करायचं नाही आपल्याला खोबरं. तर ते खोबरं भाजल्यानंतर त्याच्यामध्ये दोन हिरव्या मिरच्या घालून घेतल्या मी आणि जो टमाटा घेतला होता तो, तो टमाटा पण याच्यामध्ये घालून घेतला. आणि याच्यामध्ये ना आपल्याला तीळ घालायचे. तर तुम्ही ना थंडीच्या दिवसामध्ये ना नक्की प्रत्येक भाजीमध्ये तिळाचा वापर करा, ते शरीराला खूप चांगलं असतं. तिळामध्ये गरमाट असते, गरमपणा असतो आणि आपल्या शरीरासाठी खूप फायदेशीर आहे. म्हणून तीळ आहेत ना अशा भाज्यांमध्ये शक्यतो घालायचेच. तर मी तीळ इथे आहेत ना याच्यामध्ये उडती नाही म्हणजे ते, म्हणून याच्यामध्ये आहेत ना मी भाजताना असे घालून घेत असते. आणि छान असं सर्व भाजून घेतलं होतं मी व्यवस्थित. आणि हे पॅनचं वगैरे व्यवस्थित काढून घेतलं आणि हे थोडेसे थंड करायला ठेवले होते मी. आणि ते ना ही आपली कोथिंबीर आहेत ना हिरवी मस्त गावठी कोथिंबीर, ती पण आहेत ना कापून घेतली होती. आणि आता हे थंड होऊन घेतले, थंड करून घेतले मी सर्व. आणि मिक्सरच्या जारमध्ये आहेत ना हे दळायला घ्यायचे आहेत आपल्याला मिक्सरमध्ये. तर सर्व मसाले आहेत ना मी इथं जे भाजून घेतले होते ते थंड करून आणि मग मिक्सरच्या भांड्यामध्ये दळायला घेते. तर आपला हा जे कोथिंबीर आहेत ना जराशी जास्तच घालायची आपल्याला, थोडीशी एक तशी हिरवा कलर पण आणि त्याची टेस्ट पण त्याच्यामध्ये उतरली पाहिजे. तर एकच नंबर टेस्ट लागते, तर म्हणून थोडीशी कोथिंबीर जास्त घालायची आहे. तर इथं कोथिंबीर वगैरे घालून घेतली मी. आणि त्याच्यामध्ये आहेत ना अद्रकची तर आपण आधीच पेस्ट करून घेतलेली आहे. तर इथं आहेत ना मी हे बघा हे दळून घेतले व्यवस्थित मिक्सरच्या भांड्यामध्ये एकदम बारीक. आणि इथनं ज्या कढईमध्ये आपण जे वडे तळून घेतले होते ना तीच कढई आपण इथं घेतली आहे. आणि त्याच्यातलं तेवढं जेवढं तेल पाहिजे होतं तेवढं ठेवलं आणि बाकीचं तेल काढून घेतलं. आता तुम्हाला जेवढं भाजीला तेल पाहिजेत ना तेवढं तुम्ही यूज करा, बाकीचं तेल तुम्ही काढून ठेवा. आणि ना इथं मी काय केलं, हा मसाला आहेत ना याच्यामध्ये घालून घेते. आता इथं आहेत ना एक चूक माझी झाली आहे, पण ती तुम्हाला मी पुढे सांगते. इथं माझ्याकडनं काय चुकी झाली तर ती चूक तुम्ही करू नका. तर मी इथं काय केलं, याच्यात याच्यात तेलामध्ये आहेत ना हा मसाला सगळा सर्व घालून घेतला मी. आणि सर्व घालून घेतल्यानंतर आहेत ना हा आपल्याला व्यवस्थित फ्राय करून घ्यायचा आहे. म्हणजे जोपर्यंत कढई हा मसाला कढई सोडत नाही ना, म्हणजे जोपर्यंत तेल आणि मसाला वेगळा होत नाहीत ना तोपर्यंत आपल्याला इथं परतून घ्यायचा आहे. तर सर्व मसाला इथं मी घालून घेतला होता आणि आपण कोथिंबीर वगैरे जास्त वापरली आणि जे तेलामध्ये आपण जे वडे तळून घेतले होते ना त्याच्यामुळे छान असा मस्त ग्रीन ग्रीन असा छान हिरवा कलर आलेला आहे त्याला. तर असाच कलर आपल्याला आला पाहिजे. तर मस्तपैकी आपण आहेत ना हे तर शिजून घेणार आहे इथं. आणि इथनं हे जे आपण ज्या मिक्सरच्या जारमध्ये आपण दळून घेतलं आहेत ना त्याच्यामध्ये थोडंसं पाणी घालून आणि ह्याच्यामध्ये ओतून घेणार आहे आणि हे छान शिजून देणार आहे. हवं तर थोडा वेळ झाकण ठेवायचं आहे आणि थोडंसं हे पाणी कमी होत आहेत ना असं उघडंच शिजून द्यायचं आहे आणि सारखं ढवळत राहायचं आहे, म्हणजे आपलं चमचा असा खाली ठेवायचा नाही आपल्याला. तर आता इथं शिजून घ्यायचं आहे व्यवस्थित आपल्याला.
आणि हे शिजून झालं की व्यवस्थित आहेत ना परत मी याच्यामध्ये थोडंसं पाणी घालून घेतलं, कारण की त्या मिक्सरच्या भांड्याला अजून लागलेलंच होतं. तर शिजू व्यवस्थित हे शिजून घेतलं हा मसाला वगैरे छान की बाकीचं आपल्याला पुढची प्रोसिजर करायची आहे. तर आता जी चूक झाली होती ना ती इथं मी तुम्हाला सांगतेय. तर मी मी येत ना जेव्हा जे पा तेल टाकलं ना मी कढईमध्ये त्याच वेळेस येत ना हे जे खडे मसाले होते ना ते मी थोडेसे फ्राय करून घ्यायला लागत होते, पण हरकत नाही, जुगाड असतंच आपल्याकडे सर्व. तर इथे मी एक छोटासा येत ना तडका पॅन घेतलाय, त्याच्यामध्ये ना हवं तेवढंसं थोडंसं तेल घालून घेतलंय, कारण तेल आधीच आपण भाजीमध्ये घातलेलं आहे. तर याच्यामध्ये मी थोडंसं तेल घालून घेतलं आणि इथं येत ना मी थोडीशी दालचिनी घेतली आहे. दालचिनीचे दोनच तुकडे घेतले, एक येत ना चक्री फूल घेतलंय आणि एक मसाल्याची मोठी इलायची असते ना ती इलायची घेतली आहे आणि तीन आपल्या हिरव्या इलायच्या घेतल्या आहे आणि हे आहेत ना तेज पानं घेतले दोन. तर ते आपल्या इथं परतायचे राहिले होते तेवढे आपण येत ना ह्या तडका पॅनमध्ये परतून घ्यायचे. तर झटपट होते, त्याला काही जास्त वेळ लागत नाही. आणि हे आहेत ना मी <clears throat> याच्यामध्ये सगळं फ्राय करून घेतलं. तर थोडं थोडं घेतले आहेत मी, तुम्हाला जर घालायचे असेल तर घालू शकता आणि स्किप केलं तरी चालेल. तर इथं मी लसण आहेत ना तो लसण पण याच्यामध्ये घालून घेतला आणि इथं ना व्यवस्थित हा आपल्याला फ्राय करून घ्यायचा आहे. याच्यामध्ये कढीपत्ता पण घालून घेतला मी. तर हे सर्व याच्यामध्ये आहेत ना मी ह्या तडका पॅनमध्ये व्यवस्थित फ्राय करून घेतलं छान, त्याला काही जास्त वेळ लागत नाही अजिबात पण. आणि ना असं कमी गॅसवर करायचं आहे ते, म्हणजे काय होतं जे करपलं जात नाही आणि जळलं जात नाही ते, त्याच्यामुळे ना थोडा छोटाच गॅस करून आणि हे छान मस्त फ्राय करून घ्यायचं आहे आपल्याला. तोपर्यंत आपला ना साईडला मसाला पण शिजतोय साईडच्या गॅसवरती, त्याच्यावरती झाकण ठेवून दिलंय मी. तो मसाला आहे त्याचावाला पाणी कमी होईल आणि जे तेल जेव्हा सोडेल ना त्यावेळेस समजायचं का आपला मसाला बनवून तयार आहे. तर इथं मी इथनं हे छान असं दोन तीन मिनिट आहेत ना मस्त असं हे परतून घेतलंय व्यवस्थित हे आपले तेज पानं वगैरे आणि याच्यामध्ये हे ओतून द्यायचे. तर जास्त काही होत नाही, असं काही घाबरून जायचं नाही की राहिलंय मग काय करायचं. तर आपण हे तडका पॅनमध्ये किंवा दुसऱ्या एखाद्या छोट्याशा कढईमध्ये वगैरे आपण हे तडका देऊन परत टाकू शकतो, त्याला काहीच हरकत नाही. पण शक्यतो आहेत ना जेव्हा हा मसाला आपल्याला टाकायचा आहे ना त्याच वेळेस तुम्ही हे टाकून घ्या आणि याच्यामध्ये मिक्स करून आता हे बाकीची प्रोसिजर पुढची करून घ्यायची आहे आपल्याला. तर हे बघा मी आधी झाकण ठेवून आणि ना हे मसाला शिजून घेत होती व्यवस्थित. तर याला छान असं तेल सुटलंय बघू शकता, एकदम मस्त कलर पण इतका छान आलाय ना त्याला. अजून तर आपण त्याच्यामध्ये ना लाल तिखट वगैरे काहीच घातलेलं नाहीये, तरी पण एकच नंबर त्याला कलर इतका छान दिसतोय ना, वाव अप्रतिम. आणि ही भाजी ना असं नाही की तुम्ही पहिल्यांदा केलंय मग कोणी खाल्लं नाही तर त्याची टेस्ट लागणार नाही, एकच नंबर होते, खूप छान टेस्ट लागते याची. तर हे बघा आपला मसाला येत नाही तर बनवून तयार झाला आहे, छान तेल पण सुटलं याला आणि मसाला पण छान झालेला आहे. तर बघू शकता तुम्ही. तर आपण परत येत ना आता थोडंसं ठेवणार आहे अजून दोन ते तीन मिनिट येत नाही तर थोडंसं तेल सुटून देणार आहे. आता लास्टची प्रोसिजर आहे आपली ही. तर हे तर ना बघू शकता आता दोन तीन मिनिट ठेवल्यानंतर येत ना इतकं छान त्याला मसाल्याला पूर्ण तेल सुटलेलं आहे आणि ते पाणी येत ना पूर्ण आटलेलं गेलं आहे याचं. तर याच्यामध्ये ना ह्या ते स्टेजला आपल्याला काय करायचं आता व्यवस्थित येत ना हा मसाला पूर्ण मिक्स करून घ्यायचा आहे. इथे येत ना मी हळदी पावडर टाकली अर्धा चमच, एक चमच लाल तिखट टाकली आहे, एक चमच ती तरीची शिमला मिरची असते ती टाकली आहे आणि एक चमच आहेत ना आपला जो गरम मसाला असतो तो घातला आहे आणि एक चमच आहेत ना आपली जी धना पावडर असते ना ती घातली आणि व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं याच्यामध्ये सर्व. आणि याच्यामध्ये ना मी थोडंसं हिंग पण घातलं आहे. तर सगळं असं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं याच्यामध्ये छान. म्हणजे काय होतं या मसाल्यामध्ये ना ते आपण हे जे आपले जे पावडर मसाले असतात ते टाकल्यानंतर हे जळलं जात नाही आणि जे आपला कलर वगैरे असतो ना भाजीचा तो एकच नंबर येतो. म्हणजे ना तेल जरी आपण कमी वापरलं ना तरी पण येत ना हे मसाले जे जळले वगैरे जात नाहीत ना, त्याच्यामुळे ना याच्यामध्ये छान असे कुक होतात, म्हणजे छान ते होतात व्यवस्थित. आणि ना तो जो त्याचा कलर वगैरे असतात ना, जे टेक्स्चर असतात ना ते एकच नंबर येतं याच्यामध्ये. आणि जी चव असते ना ती चव पण खूप छान येते. तर याच्यामध्ये पाणी आपण घालून घेतले तर पाणी पण येत ना गरम करूनच घालायचं आहे. कोणती पण भाजीमध्ये तुम्ही जर वरून पाणी घालून घेणार असाल ना तर ते गरमच करून घालायचं आहे. त्याची टेस्ट पण म्हणजे कुठे जात नाही आणि त्याची ती तरी वगैरे असते ती पण जात नाही. आणि आता काय करायचं आता गुळाचा खडा घेतला आहे मी, छोटासा अगदी घेतला आहे आणि तो याच्यामध्ये घालून घ्यायचा. याने काय होतं जे करपट वगैरे ढेकर असतात ना ते पण येत नाही आपल्याला, जी जळजळ होते ती जळजळ पण होत नाही. आणि ना जी तरी वगैरे असते ना ती भाजीची एकदम अशी भाजी अशी एकदम खुलून दिसते आणि खायला पण टेस्ट खूप छान लागते. तर गोड वगैरे असं अजिबात होत नाही. आणि इथे छान अशी भाजी आपली उकळली अशी चार पाच मिनिट शिजली ना की मग आपण काय करायचं ह्या रश्श्यामध्ये ना ह्या जे वडे असतात ना ते वडे आपल्या याच्यामध्ये घालून घ्यायचे व्यवस्थित. आणि वडे घातल्यानंतर आहेत ना छान असं मिक्स करून घ्यायचं आहे व्यवस्थित. आणि हवा तेवढा रस्सा आपल्याला ठेवायचा आहे याच्यामध्ये, जसं जेवढा आपल्याला पातळ पाहिजे जेवढा घट्ट पाहिजे त्या प्रकारे आपल्याला ठेवायचं आहे. तर नंतर पण तुम्ही पाणी वगैरे याच्यामध्ये वाढवू शकतात, पण काय करायचं फक्त गरमच पाणी घालून घ्यायचं आहे. हे बघा बघू शकता अजून तर उकळी पण आली नाही तरी पण इतकी छान अशी तरी दिसायला लागली आपल्या या भाजीवरती. आणि याच्यावरती ना मी थोडीशी कोथिंबीर घालून घेतली आहे. तर हे बघा एकच नंबर ते कोथिंबीरीची पण त्याच्यामध्ये ना टेस्ट इतकी भारी लागते ना, खूपच छान. नक्की करून बघा ही भाजी इतकी छान लागते ना, इतकी टेस्टी बनवून तयार होते ना, एकदा तरी तुम्ही माझ्या सांगण्यावरून करून बघा, खूप भारी लागते. आणि याच्यामध्ये ना मीठ घालायचं अजून बाकी होतं तर मी इथे ना दोन चमच मीठ घालून घेतले. जेव्हा आपण ह्या वड्या बनवल्यात ना त्यावेळेस आपण याच्यामध्ये एक चमच मीठ घालून घेतलं होतं आणि आता याच्यामध्ये ना मी दोन चमच मीठ घालून घेतले. तर एकच नंबर इथं भाजी बनवून तयार होते बघा. आणि आता ना आपण थोडीशी अशी उकळून द्यायची आपल्याला ही. आणि उकळून झाल्यानंतर येत ना आपल्याला हे मग परत बघायची आहे, कारण की इथनं जास्त घट्ट पण करायची नाही आहे. थोडीशी थंड झाली की मग ही भाजी आपली घट्ट होणार आहे. बघा भाजी करून येत आपले एक पाच सहा मिनटं झालेत बघा, इतकी छान मस्त त्याला तरी आली ना, खूपच भारी, एकच नंबर त्याला मस्त इतकी छान भाजी झाली ना इथं. आता इथं ना मी एका वाटीमध्ये काढून घेतली आहे, एक नंबर भाजी झाली आहे. तर फक्त व्हिडिओ कुठे पण स्किप करू नका, शेवटपर्यंत बघायचं म्हणजे आपल्याला कळतं याच्यामध्ये काय केलंय, कसं बनवलंय आणि काय काय छोट्या छोट्या टिप्स दिल्या आहेत. तर त्या टिप्स फॉलो करायच्या म्हणजे आपली कुठलीही भाजी असो, कुठली पण रेसिपी असो, अजिबात चुकत नाही आणि एकदम छान बनवून तयार होते. अजून जर तुम्ही माझ्या चॅनलला जर सबस्क्राईब केलेलं नसेल ना तर प्लीज नक्की सबस्क्राईब करून घ्या. आणि इथे आहेत ना मी हे फोडून दाखवते वडी आपली. हे बघा या वड्या पण इतक्या छान आतमध्ये पर्यंत आहेत ना, खूप मस्त शिजल्या गेल्या आहेत. तर बघू शकता तुम्ही हे बघा. आणि जो टेक्स्चर, कलर आणि जो थिकनेसपणा पाहिजेत ना आपल्याला भाजीचा, एकच नंबर झाला आहे, बघू शकता खूप.
असेच नवनवीन आणि टेस्टी व्हिडिओ बघण्यासाठी माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि सर्वात पहिलं म्हणजे आहेत ना बेल आयकॉनला क्लिक करा, जेणेकरून काय होतं मी जे पण व्हिडिओ माझ्या चॅनलवर अपलोड करत असते ना त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला भेटतं. भेटूया आता नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत पाहत राहा, खात राहा आणि स्वस्थ राहा.